जय श्रीराम, जय हनुमान. शुभप्रभात मित्रांनो. आज आपण हाताचे व्यायाम पाहूयात. कुस्तीत हात चालवण्यासाठी वेट ट्रेनिंग. अशा प्रकारे तुम्ही कुस्ती करताना वेट ट्रेनिंग करू शकता. कुस्तीच्या नंतर व्यायामानंतर अशा प्रकारे डंबेल्स मारल्याने कुस्ती करताना हात भरत नाहीत. हातांचे सर्व स्नायू मजबूत होतात. कुस्तीत हातांची ग्रीप मजबूत होते. डाव मारताना कुस्तीत सर्वात महत्त्वाचे ग्रीप असते मित्रांनो, आणि ती ग्रीप मजबूत होते. कुस्तीत हातांची ग्रीप अशा प्रकारेच मजबूत होते. करंट, पॉवर, ताकद वाढते. पूर्ण कमरेवरच्या शरीराचा चांगला व्यायाम होतो. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच व्यायाम करून बघा. धन्यवाद, आभार.